हाय, नमस्कार सगळ्यांना. तर आता गुड आफ्टरनूनच आहे. मस्त असं वातावरण झाले, 5 वाजून गेले ते. ऊन तिकडून थोडं कोवळं ऊन, सकाळचं कसं कोवळं ऊन येतं तसं कोवळं ऊन येतं छोटंसं. तर काढा म्हणलं छान असा व्हिडिओ. इकडं आप्पा आहे तो. चला तर अश्विनताईंनी तुम्हाला माहिती आहे लाडू, गऱ्याचे लाडू आणि अजून शेंगदाणे, गुळ शेंगदाण्याचे लाडू, गऱ्याचे लाडू ड्रायफ्रूट वगैरे टाकून आणि बेसनचे लाडू आणि सांडगे, हे एवढं करायचं ठरवलंय आणि केलंय पण आज 5-5 किलो आणि तेवढं संपलंय पण. त्या म्हणल्या फोन केलता मगाशी व्हिडिओ बघितल्यावर मी, आणि आम्ही पण ऑर्डर दिली बरं का. दिली काय?
हं.
हा, कशात दिली या?
होय. शेंगदाण्याच्या लाडूची.
तर आई म्हणल्या असू दिली की सुरू केलंय म्हणल्यावर नको का ऑर्डर टाका है ना.
हं.
तर आईंनी म्हणल्या म्हणजे आम्हाला कुणाला, मला आपणला खातो आम्ही तसं आणले शेंगदाण्याचे लाडू म्हणून केली आपली ऑर्डर. म्हणलं आणा 1 किलो लाडू घेऊन या. तर आता तूप न्यायला ती आत्याच्या द्यायचीतच ना कविता आत्याच्यात तूप पण आणलं होतं आम्ही, दिलं तर त्यांनी करून है ना हो?
हं. हा.
तूप पण आणलं होतं, मसाला पण आत्याने दिलता, म्हणजे असं काय नाही त्यांच्याकडूनच घेतलं तर ह्यांनी पण दिलतं. पण ते यायचे ते है ना हो?
हा.
तूप न्यायला यायचे ते त्यावेळेस घेऊन येतील, आम्ही खाऊ मग. म्हणजे त्यांनी बिझनेस आता पहिल्यांदा सुरू केलाय म्हणल्यावर आपण उद्घाटन आहे ना हो?
हा.
तर 250 रुपये किलोला आहेत, म्हणजे 250 रुपये किलो लाडू आहेत. आणि कुरिअर चार्ज ते काय आपल्याला माहीत नाही, ते त्यांना माहिती. आणि गऱ्याचे लाडू 320 रुपयाला आहे, कुरिअर चार्ज धरून का नाही धरून आपल्याला काय ते माहीत नाही, तुम्ही त्यांना विचारू शकता. आम्ही आपलं घ्यायचं काम केलं. आणि सांडगे अजून उद्या करायचेत. हा मस्त आज मॉलमध्ये जाऊन सामान वगैरे त्या घेऊन आल्या आणि छान असे.
हा.
आणि खरंच तुम्हाला सांगते हा, लाडू किंवा काही अश्विनताईच्या हातचं असेल ना तर आईच्या हातची चव आहे त्याला, है ना आई?
हा.
म्हणजे रेशमाताईला एवढं काय नाही जमत, रेशमाताई मी सेम टू सेम आहे, म्हणजे आम्हाला येतं पण असं एवढं काय म्हणतात चवीचं प्रमाण एवढं कमी जास्त होतं, कधी मीठ जास्त पडतं, कधी मसाला जास्त पडतो, कधी कमी होतो, कधी चांगलं होतं, कधी चांगलं होत नाही. तसं आईंचं अश्विनी ताईंचं अजिबात सुद्धा नाही, सगळं प्रमाणात मापात आणि हातगुण चवले एकच नंबर. चला तर आईने मिक्सर चालू केलता म्हणून व्हिडिओ स्टॉप केलता. आता आईंचं काय चाललंय, छान असा कांदा भाजला, त्यात अंडी फोडून अंडी छान अशी भाजून घेतली आणि त्यात टाकलाय आता मसाला है ना हो? मसाला टाकलाय.
तर आज तुम्ही म्हणता ना आज आहे शनिवार, आम्ही शनिवारचं खातो, कोण कोण नाही खात, कोणाला उपास असतो. आम्ही फक्त सोमवारचं नाही खात आणि दुसरा वार नाही मला वाटतं आहे ना हो?
हम्म.
सोमवारचं फक्त खात नाही, नाही तर मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार सगळे वार खातो. जे जे कोण मंगळवारी खात नाही, कोण सोमवारी खात नाही, कोण शनिवारी खात नाही. आणि कमेंट परत ना तुम्ही करताल म्हणून आता सांगितलं की आम्ही शनिवारचं वशाट खातो. आणि छान आहे, कारण की भाजीलाच नाही काय इलाजच नाही है ना हो?
हम्म.
भाजीलाच नाही काय. शेवग्याची शेंगा तो का तिथं आणून ठेवल्यात, पण सकाळनं ही घरी असते त्याच्यामुळे मग त्यांच्यासाठी ठेवल्यात. उद्याच्याला सुट्टी असते ना, मग शेवग्या शेंग उद्या सकाळनं केली की म्हणजे उद्या संध्याकाळी मंडई येतेच.
काय वाजतंय?
हा ट्रॅक्टर वैरण आणली ती टायलीला इतकं देऊ देऊ ही करते ते ना, खाली पाडतात म्हणून.
काय वाजतंय?
तर काय म्हणता मग अजून?
काय नाही, आता भाजी करते की.
तुम्हाला आवडतात का शेंगदाण्याचे लाडू?
आ
शेंगदाण्याचे लाडू
आवडते की, आवडाय काय झालं?
गऱ्याचं?
सगळं आवडतं.
तर गऱ्याचे लाडू पण छान केलेत बरं का त्यांनी, चांगला गरा वगैरे भाजून आम्हाला सांगितलं ड्रायफ्रूट वगैरे, काजू बदाम विलायची है ना, आणि गावरान म्हणजे तूप टाकून, आता तूप न्यायला तर यायचे ते तात्पुरतं आणलं होतं तिथनंच, ते टाकलं आणि छान असे लाडू केले ते.
हा.
तर चला तुम्ही पण ऑर्डर टाका, नंबर आहे त्यांच्या चॅनलला. आणि कसे लागतात ते कमेंट करून सांगा मला की ताई आम्ही घेतले होते छान आहेत, आणि आम्ही पण घेतल्यात, म्हणजे ऑर्डर टाकली आहे ना हो.
हा.
फक्त आम्हाला कुरिअर चार्ज नाही, कारण की इथं जी MIDC आहे आमच्या घरापाशी थोडंच है ना हो.
हा.
आणि तिथनं त्या तूप न्यायला इथं येणारच आहेत घरा शेजारी, मग इथं देऊन जाते, म्हणून कुरिअर चार्ज आम्हाला फक्त नाही, तुम्हाला द्यावा लागेल. <laughs> ती बी आम्ही लांब राहत असतो ना, तर आम्हाला पण कुरिअर चार्ज होता, पण आम्ही जवळ राहतो म्हणून <laughs> आम्हाला नाही. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून छान असा. बाळ झोपले तर बाळ उठायच्या आधी छान असा व्हिडिओ हा सोडून येते म्हणलं, आता बाळ झोपले म्हणल्यावर आई करतेत भाजी, तोपर्यंत व्हिडिओ काढावा छान, तोपर्यंत भाजी शिजते, व्हिडिओ टाकते छान असा. बाय सगळ्यांना, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा, आणि कोण कोण शेंगदाण्याचे लाडू वगैरे घेणारे करा कमेंट मला की ताई आम्ही घेणार आहे करून. आणि बाय बाय.